म्हणजे पहिले दोन तास मी स्वतः शॉकमध्ये होते की काय झालंय हे मला लवकर पोचत नव्हतं माझ्यापर्यंत, ज्या पद्धतीने ही घटना झाली. पण त्याच्या आधीचा एक घटनाक्रम सांगितला पाहिजे. तो घातपात आहे की तांत्रिक बिघाड आहे ते मी पोलिसांवर सोडून देते, त्यावर मला बोलायचं नाही. पण आधीचा घटनाक्रम सगळ्या लोकांना माहीत असला पाहिजे. रात्री महाडमध्ये सभा होती. महाडची सभा इतकी मोठी सभा झाली की आमच्या अपेक्षेच्या तिप्पट चौपट लोक तिथे होती. म्हणजे आम्ही समजा दोन अडीच हजार खुर्च्या लावल्या असतील, सात आठ हजार लोक त्या सभेला होती. त्याच्या आधी पोलादपूरला सभा होती. पोलादपूरच्या सभेला मी ज्या ज्या गाडीने मी पोलादपूरवरून पुन्हा महाडला आले आणि महाडची सभा संपवून मी ज्या गाडीने परत माझ्या हॉटेलवर गेले त्याच गाडीने मला सोडून जिल्हा प्रमुख नवगणे, अनिल नवगणे हे घरी परत चाललेले होते आणि त्यांचं भाषण माझ्या आधी अत्यंत जोरदार झालं होतं. पूर परिस्थितीनंतर महाडमध्ये काय काय झालं यावर त्यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला होता. पावणे एकच्या सुमारास अनिल नवघरे यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला रात्री. हा हल्ला इतका मोठा होता, त्यांच्या ड्रायव्हरने शिताफीने गाडी काढण्याचा प्रयत्न केला, त्यात गाडी बसवर आदळली, गाडी घासली, तरी सुद्धा त्याने गाडी थांबवली नाही. लोक मारायला दहा पंधरा लोक त्यांच्या गाडीवर होते. ह्या सगळ्यांमध्ये त्यांच्या एका साथीदाराला गंभीर दुखापत झाली. पहाटे पहाटे फार सगळ्या लोकांनी म्हणजे रात्र जागून काढल्यानंतर विकास गोगावले आणि समर्थकावर तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. सकाळी आम्ही याचा विचारच करत होतो की आपल्या सिक्युरिटीचं काय, कारण रात्री एवढी मोठी घटना झाली आणि आपण इथे आहोत, खाली पोलिसांचा बंदोबस्त आहे की नाही माहीत नाही आपल्याला. पण आम्ही फार विचार केला नाही, कार्यकर्ते फार थकलेले असतील असं म्हटलं आणि फक्त एक गाडी सिंगल ड्रायव्हर घेऊन मी सोबत निघाले. माझ्यासोबत फक्त माझा लहान भाऊ आणि अजून एक सहकारी आणि ड्रायव्हर एवढे आम्ही चारच लोक होतो. मैदानावर कुणीही नव्हतं. हे आवर्जून नमूद केलं पाहिजे. हेलिपॅडचं परमिशन हे आम्ही पी डब्ल्यू डी कडनं घेतलं होतं. परमिशन प्रायर नोटीस आधी दिलेली होती. परमिशन मागितल्यानंतर आणि त्यांच्याकडून परमिशन आल्यानंतर पी डब्ल्यू डीने नगर प्रशासनाशी बोलणं गरजेचं होतं. आत्ता नगरपालिका, नगराध्यक्ष, नगरसेवक कार्यरत नाहीत, कारण तिथे प्रशासक नेमलेला आहे. जर प्रशासक नेमलाय तर ही सगळी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांची आहे. या सगळ्यांच्या उपर तिथे आवश्यक ती काळजी घेणं गरजेचं होतं. जसं की मैदानावर पाणी मारलेलं आहे का, ॲम्ब्युलन्स उभी आहे का, मार्किंग केलेलं आहे का, यापैकी कुठलीही गोष्ट तिथे झालेली नव्हती. हे फार विशेष.
म्हणजे समजा जर त्या ठिकाणी आम्ही सुखरूप होतो म्हणून, पण जर पायलट गंभीर दुखापत झाली असती किंवा मला गंभीर दुखापत झाली असती तर कळवायलाही कुणी नव्हतं आणि बाजूला ॲम्ब्युलन्सही नव्हती. हा निष्काळजीपणा प्रशासनाकडून का केला गेला याचं उत्तर प्रशासनाने एकदा दिलं पाहिजे. जेव्हा मी घाईघाईने एक फोन केला आणि त्यानंतर मग जवळपास अर्ध्या तासाने नगर परिषदेचे सीओ धावत आले, मग त्यानंतर पोलीस प्रशासन तिथपर्यंत पोहोचलं आणि बऱ्याच उशा-, उशिरानंतर अग्निशमनची गाडी आली. पण या मधल्या काळात जर कोणाचा जीव गेला असता तर काय करायचं होतं, हा एक प्रश्न. माझं पुन्हा म्हणणं आहे की हा तांत्रिक बिघाड की घातपात हे पोलिसांनी ठरवावं, मला त्याच्यावरती काही स्टेटमेंट करायचं नाही. पण या सगळ्यांच्या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी फोन केले त्या महाराष्ट्रभरातल्या तमाम लोकांची मी प्रचंड प्रचंड आभारी आहे. अपघात झाल्यापासून पहिल्या दहा मिनिटाच्या आत सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आपुलकीने फोन केला, विचारपूस केली. आदरणीय रश्मी वहिनींचा फोन आला, संजय राऊत साहेब असतील, वैभवदादा नाईक असतील, अनिल देसाईजी असतील, सचिन भाऊ आहिर असतील, या सगळ्या लोकांनी फोन केले. मला विशेष आभार माझे मी मानते की सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांचा फोन येणं, प्रवीण भाऊ दरेकरांचा फोन येणं किंवा मला अगदी अपेक्षित नसताना अमृता फडणवीस यांचा फोन येणं हे माझ्यासाठी फार विशेष होतं. मी त्या